जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक एक्कावन्नचे निरूपण.
समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सर्व अभावांचा नाश करून प्रभू रामचंद्रांच्या पायी कसे स्थिर झालो याचे वर्णन या अभंगात समर्थ करीत आहेत.
कौल झाला रघुनाथाचा, मेळा मिळाला संतांचा, अहंभाव वरपे करी, बळे घातला बाहेरी क्षेत्री, मंत्री विवेक झाला, क्रोध देशोधडी केला, कामदेहीच कु लोभ दंभ नागविला, फितवे कर होता भेद, त्याचा केला शिरच्छेद, तिरस्कार दावेदार. त्यास बोधे केला मार, मन चोरटे धरिले, नित्य नेमे जंजिरिले, आळस साक्षेपे घेतला, पायी धरुनी आपटिला, द्वेष बांधणी पाडिला, खेद खानुनी ताडिला, सर्व ताटा विटंबिला, वाद विवेके जोडिला, करुणी अभावाचा नाश. राहे रामी रामदास, राहे रामी रामदास. समर्थ सांगत आहेत की प्रभू रामचंद्रांचा कौल मिळाल्याबरोबर लगेच संतांचा मेळा जमा झाला. मीपणा जो होता तो जबरदस्तीने बाहेर घालविला. देहरूपी जे आपले क्षेत्र आहे त्याचा विवेक हा मंत्री गणला गेला. क्रोधाला तर तडीपार करून टाकला. कामवासना जी होती तिला देहरूपी तुरुंगामध्ये टाकून दिले. लोभ आणि दांभिकतेची पूर्णतया उच्चाटन केले आणि जो भेद नेहमी फितुरी करतो त्याचा शिरच्छेद करून टाकला. तिरस्कारासारखा जो दावेदार नेहमी उभा असतो त्याचेवर उपदेशाचा मारा चालू केला आणि सगळ्यात चंचल मन आहे ते धरून ठेवले. नियमित असलेल्या आळसाला पायाला धरून आपटले. अशा प्रकारे त्याचा समाचार घेतला. मत्सराला बांधून त्यास कैद करून टाकले. खेदाचे जे मूळ असते ते खणून का बाहेर काढले. गर्वाची विटंबना करून टाकली. वादाला तर विवेकाने जोडून झोडून काढले. अशा प्रकारे सर्व अभावांचा नाश करून समर्थ रामदास स्वामी प्रभू रामचंद्राचे पायी स्थिर झाले.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.